नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सर्वांच्या आवडतीची masala bhendi. त्यासाठी आता मी घेतली आहे एक पाव किलो भेंडी. तिला आता स्वच्छ धुवून घेतली आहे. ही masala bhendi आपण अतिशय अशी स्वच्छ धु धुवून पुसून घ्यायची आहे. ही दोन दिवस टिकते, कारण आपण तिला जर कधी अशी धुवून स्वच्छ कोरडं पुसून घेतली, अजिबात पाणी नाही राहू दिलं तर ती छान टिकते. आपण हिला प्रवासात पण नेऊ शकतो. मी तुम्हाला याचा मसाला थोड्या वेळात सांगते. आपण आधी हिला धुवून पुसून कशी कापायची तेही मी तुम्हाला सांगते. आपल्या भेंडी आता ह्या स्वच्छ पुसून झाल्या आहेत. मी आता हेही स्वच्छ पुसून घेते आणि यात आपण ती भेंडी आपण याच्यात शिफ्ट करून देऊयात. आणि हे बघा, हे आपल्याला कट करायचे आहे. याची छोटी भेंडी असेल तर दोनच भाग करा या प्रमाणात. पूर्ण कट नाही करायचं आहे, फक्त चार भाग करायचे असे. हे असे मोकळी नाही करायची तिला. अशा पद्धतीने आपण आता ही सगळी भेंडी कट करून घेऊया. अशा प्रकारे आपली ही भेंडी सर्व कापून झाली आहे. चला तर मग आपण त्याचा मसाला करून घेऊयात. हे भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट आहे. एक चार पाच चमचे आपण कूट घेऊया. चार चमचे घेते. अच्छा, चार चमचे कूट घेऊया. आता त्यात आपण घालणार आहोत एक चमचा लाल तिखट. हा घरी बनवलेला काळा मसाला आहे. तुम्ही विकतचा घालणार तर अगदी पाव चमचाच घाला. हा एक सव्वा चमचा मसाला, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. यात तुम्ही कोथिंबीर भाजी लगेच करून खाणार असाल तर कोथिंबीर घाला, जर प्रवासात न्यायची असेल तर तुम्ही यात कोथिंबीर नका घालू. हा मसाला कालवून घ्यायचा आहे. यात आपण थोडं तेल घालणार आहोत. थोडंच घालायचं आहे, जास्त नाही. छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी आणि सुंदर भाजी आहे ही, सर्वांना आवडते. तुम्हाला डब्याला द्यायची असेल तर तुम्ही रात्रीच हिला कट करून ठेवा. आणि ह्या पद्धतीने आपण तिला आता असं भरायचं आहे आणि भरून भरून लगेचच आपण तिला कढईत ठेवायचं. गॅस हे आपण भरत पटापट भरत पटापट भरत गॅसवर कढईत टाकायचं. गॅस मंद असू द्यायचं सुरुवातीला. सुरुवातीला पूर्ण वेळ भाजी मंद गॅसवरच करायची आहे आपल्याला. थोडा हिला वेळ लागतो, पण भाजी मात्र खूप छान लागते. कधीही न खाणारे खायला लागतील ही भाजी.
या पद्धतीने आपण सगळ्या भेंडी भरून घेऊया. आपल्या सगळ्या भेंड्या भरून झाल्या आहेत. वरून एक थोडंसं थेंबर तेल घालून देते आणि आता आपण याला कमी गॅसवर झाकण ठेवूया आणि अधनमधनं चाळत राहूयात. आपली भेंडी झालेली आहे, खूप छान झाली आहे, मस्त शिजून गेली आहे. वाव, खूप छान. गॅस बंद करून देऊयात आता. पाहू शकतात खूप छान भेंडी झाली आहे. आपली मसाला भेंडी रेडी झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.